नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. 22 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजून 5 मिनिटांनी शुक्र मीन राशीत तर मंगळ कर्क राशीत 120 अंशावर नवपंचम योग जुळून येत आहे. शुक्र ग्रह सौंदर्य, प्रेम, आराम, कला, संपत्तीचा कारक ग्रह आहे. मीन राशीत शुक्र उच्चीचा असतो, कर्क राशीत मंगळ नीचेचा असतो. मंगळ धैर्य, उत्साह, साहस व धडाडीचा कारक ग्रह आहे. ज्योतिषशास्त्रात नवपंचम योग सुसंवाद व सकारात्मकतेचा कारक योग मानला जातो. या योगात भावनिक संतुलन, सकारात्मकतेचा वाव मिळतो. मंगळाची शुक्रावर नववी दृष्टी तर शुक्राची मंगळावर पाचवी दृष्टी पडते. हा योग पुढील राशींसाठी आर्थिक दृष्टीने लाभकारक आहे. वृषभ, आर्थिक नफा, गुंतवणूक, व्यवसाय विस्तार, सामाजिक प्रगतीसाठी सकारात्मक वेळ आहे. सहकाऱ्यांचा, मित्रांचा पाठिंबा मिळेल. व्यवसाय विस्तारासाठी चांगली वेळ आहे. कर्क, मंगळाच्या प्रभावाने साहस, शक्तीत वाढ होईल. उच्च शिक्षण, करिअरच्या दृष्टीने योग्य संधी लाभेल. नवीन योजनांसाठी वेळ उत्तम आहे. योजनापूर्वक कार्य लाभ देईल. तूळ, आरोग्यात सुधारणा होईल. व्यवसाय, नोकरीत प्रगती होईल. नवीन योजनांचा विशेष फायदा होईल. स्पर्धात्मक परीक्षेत यश मिळेल. आत्मविश्वासाने, स्थिरतेने पुढे जाल. उच्चपद मिळण्याची शक्यता आहे. वृश्चिक, शैक्षणिक क्षेत्रात प्रगती होईल. मोठ्या उलाढालीत यश मिळेल. तांत्रिक, व्यावसायिक लोकांसाठी उत्तम वेळ आहे. करिअरच्या दृष्टीने चांगली वाटचाल कराल. नवीन संधीचा लाभ होईल. आळसपणामुळे हातची संधी निसटून जाईल याची काळजी घ्यावी. मीन, हा योग आपल्यासाठी वरदान ठरेल. आर्थिक बाबतीत चांगला लाभ होईल. गुंतवणूक करावी. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात एकाग्रता, नवीन संधीसाठी अनुकूल वेळ आहे. आत्मविश्वासात वाढ होईल. कर्क, वृषभ, तूळ, वृश्चिक व मीन राशींसाठी स्फूर्तिदायक वेळ आहे. चांगले लाभ होतील. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.